अर्जुनी मोरगाव तालुक्याच्या नवेगाव बांध पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या हद्दीतून अवैध गुरांची वाहतूक होणार असल्याची गोपनीय माहिती नवेगाव बांध पोलिसांना मिळाल्याने पोलिसांनी धाबेपवनी ते नवेगाव बांध मार्गावर सापळा रचला. या दरम्यान रात्री 11:30 वाजता धाबेपवनी परिसरात संशयित वाहन दिसून आल्याने सदर वाहनाला पोलिसांनी थांबवण्याचा इशारा दिला. वाहन चालकाने वाहन न थांबवता पळून जात असताना पोलिसांनी त्याचा पाठलाग केला, पण वाहन चालकांनी आपले वाहन सोडून अंधाराचा फायदा घेऊन जंगलात पळून गेला. सदरचे वाहन महिंद्रा पिकअप क्रमांक MH 36 AA 3530 या वाहनाला ताब्यात घेतले व कसून तपासणी केली असता त्या वाहनात एकूण लहान मोठे 14 गोवंशांचा क्रूरपणे दाटीवाटीने वाहनात कोंबून अवैधरित्या वाहतूक करीत असल्याचे निदर्शनात आले. त्यामुळे पिकअप गाडीमधून 14 जनावरांची सुटका करण्यात आली. वाहनावर व अज्ञात आरोपींवर विविध कलमांतर्गत पोलीस स्टेशन नवेगाव बांध येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कार्यवाही जिल्हा पोलीस अधीक्षक गोरख भामरे, अप्पर पोलीस अधीक्षक नित्यानंद झा, देवरीचे उपविभागीय पोलीस अधिकारी विवेक पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली नवेगाव बांध पोलीस स्टेशनचे ठाणेदार पोलीस निरीक्षक योगिता चाफले, पोलीस शिपाई भास्कर जमदाड, महेश निखुरे, राहुल पवार, पोलीस हवालदार लोकचंद तुरकर, महिला पोलीस नायक मीना राऊत, आशा टेंभुर्णे यांनी केली आहे. News reporter Suresh Jipkate, Zee India 24 Taas news channel, Gondia.